आत्ता कशा संदर्भातले आम्हाला स्टार कारभार इंचूर परखाच्या महामार्गावरील एस टी बसस्थानकावरातील हा खड्डा गेल्या दोन महिन्यापासून आहे आणि इथं मोठा बिल्डिंग करून सर्व हा खड्डा बुलण्यात आलेला होता परंतु आता अतिशय मोठा खड्डा झालेला आहे आणि याकडे प्रशासनाचं अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे गेल्या पाच वर्षापूर्वीसुद्धा असाच हा खड्डा झालेला होता अनेक गाड्या तिथं पडल्या होत्या अनेक लोकांचे हातपाय मुडले होते हो त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यांनी तात्काळ झाल्यानं एकदा ता हा खड्डा वेल्डिंग करून पूर्ववत करण्यात आलेला होता आत्तासुद्धा त्यांनी हा या ठिकाणी पूर्ण या खड्ड्याला लोखंडी अँगल लावून वेल्डिंग करण्यात यावी अशी शिवसेनेच्या वतीने त्यांना आम्ही विनंती करत आहोत हे नेमकं तुमच्या नगरपालिकेच्या हातीमध्ये आहे का महामंडळाच्या हे महामंडळाच्या हातीवाले म्हणतात नगरपालिकेच्या आधी कोणी म्हणा हातीत कोणाचा जो माणूस येतो तो कुठल्या हद्दीतला असतो का येणारा माणूस पडणारच असतो मग त्या माणसाचं संरक्षण करणं यामुळे योजनेच काम आहे त्यांनी तात्काळ करावं मागच्या आणि नवीन एस टी बसे देण्यासाठी आम्ही मोठं आंदोलन उभारलेलं होतं त्यानंतर ते कम्पिटी करण्यासाठी आता निधीसुद्धा मंजूर झालेला आहे कामसुद्धा सुरू करणार होते पण अजून काम चालू झालेलं नाही आता जुन्या एस टी आहेत त्या बऱ्याचशा डायरेक्ट उन्हाळ्याच्या पेटून उठून राहिल्या आणि म्हणून आम्ही एक दिवशी निवृत्तीचा कार्यक्रम आता सेवानिवृत्त त्यावेळेस आली नव्या एक्शन तात्काळ देण्यात त्यावेळेस सगळ्यांना आलेलं आधी तुम्हाला विनंती होता इशारा देत होता असं आम्ही त्यांना सांगितलं पण अजून तिथं कॉन्क्रिटीकरण झालं नाही एसटी आल्या नाही हा खड्डाचा बुंदानी आणि म्हणून येत्या आठ दिवसात या दोन दिवसात हा खड्डा बुंदण्यात यावं आणि कॉन्क्रिटीकरण आणि नव्या एसटी त्यांना आणण्यात आम्ही शिवसेना त्यांनी मोठा चक्काजाम करून अशी त्यांनी शंभर टक्के भाऊ आपले जिल्हा शिवसेना जिल्हा संघटक नाशिक जिल्हा शंभर टक्के धन्यवाद